डीमार्टवरनं ही थ्री लेअर स्टोरेज रॅक जी आहे ना, ती आम्ही आणली होती. आम्ही म्हणजे अहो गेले होते डीमार्टला, त्यांनी थोडंसं डिटर्जंट वगैरे आणलं आणि ही रॅकसुद्धा मी त्यांना आणायला लावली होती. कारण हा जो काही बेसिंग खालचा एरिया आहे ना, तर तो मला पूर्ण आवरून घ्यायचा आहे. किचनमधलं जे काही सिंक असतं त्याच्या खालचं. तर तिथे आपण सगळ्याच जणी काही ना काही सामान ठेवतच असतो. तर अ, मी सुद्धा ठेवते भरपूर असं सामान आणि ते सामान मला छान व्यवस्थित ऑर्गनाइज किंवा छान तो एरिया जो आहे ना आवरून घ्यायचा होता. म्हणून मी ही रॅक मागवली. जसं फोटोमध्ये दिलं होतं तर त्या पद्धतीने मी त्याला सेट करून घेतलं. अ, प्राईसच्या मानाने ह्या रॅकची साईज जी आहे ना ती बरोबर आहे, पण अजून थोडी मोठी साईज हवी होती, जेणेकरून माझं जे काही सामान आहे ना ते अजून त्यामध्ये मावलं असतं. सगळ्यात पहिल्यांदा तर हे जे काही सगळं सामान आहे ते मी बाहेर काढून घेतलं. झाडून इथली आजूबाजूची सगळी जाळे काढली, त्यानंतर झाडून घेतलं, पुसूनसुद्धा घेतलं आणि ह्या सिंकखाली ना मी खूप सारं सामान ठेवते जे मला कंटिन्यू लागत असतं. तर त्या सगळ्या वस्तू माझ्या इथेच असतात. तेल डबा, सोप वगैरे, अ, जे काही नॅपकिन्स आहे ते पण ठेवते, टिफिन बॉटल्स ह्या सगळ्या गोष्टी मी इथेच ठेवते. आणि बेसिंगचा जो पाईप आहे ना तो उभा न देता त्यांनी आडवा दिल्यामुळे ना मला खूप सारी स्पेस भेटते, त्यामुळे माझं खूप सारं सामान इथे मावलं जातं. हे जे काही दोन टिफिन आहे तर ते हा जो ब्लू कलरचा टिफिन आहे तो मी फ्लिपकार्टवरनं घेतलेला, खूप सुंदर टिफिन आहे. आणि जो ग्रीन आहे ना तो मी गावातनंच आणलेला आहे. श्लोकसाठी जो ग्रीन कलरचा टिफिन दिसतोय तर तो मी गावातनं आणला होता. मग श्लोकला टिफिन घेतला, अरूला काहीच नाही घेतलं. आणि पॅरेंट्स म्हणून एका मुलाला घेतलं, एका मुलाला नाही घेतलं, तर ते आपल्या कुठेतरी मनाला लागलं जातं आणि त्यामुळेच म्हटलं नाही जाऊ दे, दोन्ही मुलांना दोन टिफिन घेऊनच टाकूयात. जे काही सगळं सामान होतं ते मी व्यवस्थित तेथे ऑर्गनाइज करून ठेवलं. आणि आता बघा ना, सिंक खाली किती सारी स्पेससुद्धा झालेली आहे आणि सगळं सामान असं सुटसुटीत छान दिसतंय.